नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. सगळे झुकले, स्वाभिमानी उद्धव ठाकरे मात्र शानदार लढले. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिंदे गट आणि भाजपच्या अजित पवारांची सत्ता आली. शिवसेना ठाकरे यांचे वीस आमदार आले. जी अपेक्षा ठाकरेंनी होती त्यापेक्षा कमी जागा आल्या आणि त्यानंतर आउटगोईंगसुद्धा सुरू झालं. शिवसेनेतून शिंदे गटात आणि भाजपमध्ये अनेक माजी नगरसेवक, अनेक पदाधिकारी, जिल्हाप्रमुख, माजी पदाधिकारी सुद्धा गेले. त्यावर ठाकरेंनी काल घेतलेल्या बैठकीत एक महत्त्वाची घोषणा झाली. नेमकं काय झाले? गेल्या काही दिवसापासून शिवसेनेतून आउटगोईंग सुरू होत असताना अनेक नेते शिंदे गटात, भाजपमध्ये गेले. परंतु उद्धव ठाकरे यांनी काल झालेल्या बैठकीत सांगितलं की ज्यांना अशा संकट काळात पक्षाला ब्लॅकमेल करायचं असेल त्यांनी खशा खुशाल जावं, मी अडवणार नाही. परंतु जेव्हा सुवर्णकाळ येईल तेव्हाच राहिलेल्या शिवसैनिकांना, निष्ठावंतांना मी जरूर संधी देईल. मी D S E D, C B I आणि सर्व भाजपाची महाशक्ती यांच्यासमोर लढलो आणि त्यातून सुद्धा वीस आमदार आणि लोकसभेला नऊ खासदार असे तब्बल एकोणतीस मोठे नेते निवडून आणले. त्यामुळे आमची जरी सत्ता आली नसली नसली तरी या मोठ्या महाशक्तीसमोर काही नसताना, पक्ष आणि चिन्ह नसताना आणि मी नवीन हे चिन्ह असून त्यावर एवढे पदाधिकारी आणि मोठे लोकप्रतिनिधी निवडून आणले. त्यामुळे आम्ही हरण्यापेक्षा आम्ही लढलो हे बघा. त्यामुळे संकट काळात जो आम्हाला साथ देईल तो शिवसैनिक निष्ठावंत म्हणून राहील, त्याला पुढील काळात चांगली संधी भेटेल आणि जो ब्लॅकमेल करून पक्षाची गद्दारी करेल त्याला त्याचं फळ नक्कीच भविष्यात भेटेल, असं उद्धव ठाकरे यांनी या नेत्यांना बैठक बैठकीत सांगितलंय. त्यामुळे येत्या दोन ते तीन महिन्यानंतर आलेल्या मुंबई महापालिकेसाठी राज्यातील अनेक मोठ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे अगदी झोकाने उतरतील आणि पुन्हा एकदा भगवा फडकतील, यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.